बदलापुरातील अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ वाशी इथं महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली आहेत या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी शिवाजी चौक इथं ही निदर्शनं करण्यात आली आहेत यावेळी महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे विद्यमान सरकार आहे हे नाकरत सरकार कुठल्याही बाजूने या जनतेचं संरक्षण करू शकत नाही हा जनतेला आता विश्वास पटलेला आहे कारण कायदा सुव्यवस्था ही यांनी यांच्या घरी रखेल ठेवलेली आहे मुख्यमंत्री असतील गृहमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळाचे त्यांचे इतर सहकारी असतील कोणीच कायद्याची भूच लागत नाही वास्तविक पाहता हा पुरोगामी महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती जपण्याचं काम आजपर्यंत सर्व मुख्यमंत्र्यांनी केलं सर्व सरकारने केलं मात्र हे सरकार गेल्या अडीच वर्षापासून ज्या पद्धतीने काम करत आहे आपण पाहिलं अनेक महिलांचे अत्याचार करून खून गेले कुणालाही शोध लागला नाही कुणावरती काही जे ऍक्शन घ्यायची ऍक्शन घेतली नाही आता आपण पाहिलं नवी मुंबईमध्ये आमची अक्षता मात्र त्यानंतर यांच्यासाठी या ठिकाणी केवढा मोठा निषेध मोर्चा काढला काय झालं फडणवीस साहेब रिकामेच आणि म्हणून आज जो काल आपण पाहिलं बदलापूर मध्ये आठ तासापेक्षा जास्त वेळ रेल्वे थांबवली था ते कधी घडलं होतं का आपण म्हणू दहा मिनिटं पंधरा मिनिट तास दोन तास परंतु काल आठ तासापेक्षा जास्त वेळ अकरा तास बदलापूर येथे रेल्वे थांबवली गेली आणि कोणीही नेतृत्व केलं नाही उत्स्फूर्तपणे जनता बाहेर पडली याचा दुसरा अर्थ समजून घ्या की हे सरकार काही करू शकत नाही हा विश्वास जनतेला पटलेला आहे आणि म्हणून आता मी आज या आंदोलनाच्या माध्यमातून आमचे राष्ट्रवादीचे मंडळी असतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे सर्व जनतेला आवाहन करतोय की आपण आता या दुर्दैवी रित्या बेकायदेशीरित्या गादीवर बसलेल्या शासनाचा विश्वास राहिलेला नाही म्हणून आपण जनतेने हो, त्या पुढे येऊन आपण स्वतः कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे हे माझं जनतेला आव्हान आहे कारण आता यांच्यावरती आपला विश्वास राहिलेला नाही मुख्यमंत्री लाडकी बहीण काय झालं मुख्यमंत्री लाडकी बहिणीची मुलगी तिच्यावर अत्याचार होतोय आणि साधा गृहमंत्री साधा गृहमंत्री त्या ठिकाणी जनतेला जाऊन भेट देत नाही दुर्दैवाची गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये असं कधी घडलं का नाही घडलं म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी जनतेला आव्हान आहे की आता कोणाची वाढ बघू नका आज सर्वात महत्वाची गोष्ट की पोलिसांनी आज आम्हाला सर्व राजकीय पक्षाला त्या ठिकाणी नोटीस बजवले पोलिसांचं चूक नाही परंतु या राज्यामध्ये माझं त्र्याहत्तर वर्ष वय आहे त्र्याहत्तर वर्षामध्ये मी पन्नास वर्षापेक्षा जास्त समाज कामामध्ये राजकीय कामामध्ये आहे पहिल्यांदा नोटीस मिळाली मला माझ्या नावाने याचा अर्थ कायदा सुव्यस्थेचा प्रश्न संपलेला आहे हे जे सरकार आहे हे संपलेलं आहे म्हणून आता आपण स्वतः तयारी लागूया एवढंच सांगतो हा आजचा निषेध हा जनतेच्या उत्स्फूर्त भावनेतून आहे रात्री आम्हाला अशा प्रकारचे आम्हाला आदेश आले आणि सकाळी आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत मी आपल्या सर्वांना पत्रकारांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की जनतेला म्हणू आता आपण शांत बसून चालणार नाही आपल्याला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे तो निर्णय घ्यावा अशी माझी विनंती या सरकारचा करायचं